का बोलवले दादा?
बेटा तुला बाहेर गावचं मागणं आलं आहे हा
दादा आपल्या घरी कोणत्या गावची मागाली?
तुला ना मागेले तुन मायना डपडा ठोक नाही का बरं मी मागणं पोट नाही का का बरं आम्ही आमशा मागतात का का बरं आम्ही गोरा कुटतात का गेले लोट गेले माझी बाटला का
अरे बोला की चुकी गेली अरे पोरवी जाते ऐ,
घबरे गिळ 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 मूर्खा रडतोस काय झालं तुला कोणी मारलं का
का बरं या दिवाळीना फटकडा फुटरा ना काय रे
अरे मुलगी आली का हो भैया इकडे ये.
हो काय हो हो काका.
मुलगी आलेली आहे समक्ष बघून घे उद्या आम्ही तुझी कोणतीही तक्रार ऐकून घेणार नाही जा
बर बर. हा हा. काका हो. हो काका अरे ये ना मुंडकं काय आहे रे काका
काय रे अरे तिथं अरे हा ते सांगायचं राहूनच गेलो तिचं मुंडका आहे ना बनवायला टाकलेलं आहे पुढच्या महिन्यात येणार आहे हो.
म्हणजे हा हो बापरे मुंडकं बनवायला टाकेले पुढला महिना मा येणार आहे अरे भो मुंडकं पुढला महिना मा हा ते दुसरा महिना मा पाय तिसरा महिना मा आईम टाइमले कंपनी बंद पडी की मग मी काय करत बेटू
हा. हो. हा? हा. अरे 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 वेळा ही भारतीय संस्कृती आहे रे त्या मुलीला जर पाहण्याकरता पाहुणे आले ना मुलगी आपला चेहरा पदराच्या आड लपवते रे बाबा
हा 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 बरं. अरे हा गोंगट की यार से दिलबर का का काका हो काका काका हो. ओ काका बापरे ए, अरे काय करणार ना तू
गाणं लागलं का मलाही दम निघत नाही रे
अरे तो दम काढ रे काका नाही तर तुला बी आणतीन मला बी आणतीन बिघड लग्न करा ना करकड धाडतीन त्या लोक आपले
हम्म. वाघ अरे काही रीत पद्धत आहे का नाही किती वेळ झाला माणसं आले आहेत काही पाणी वगैरे
काय चुकलं हा. अरे हा बेटा घराच्या आणि तांब्या गलास भरून आण
बस पुरे करा शहाणपणा तांब्या ग्लास परदेशात शिकलेला मुलगा तांब्या ग्लास मध्ये पाणी पित नाही
मग का हो म्हणजे हे तांब्या ग्लास मध्ये पाणी पित नाही मग कशामध्ये पाणी पिता
कधीच नाही तगारी आणा नाही तर मग बादली आणा
नाही तर मग डायरेक्ट आहे माईन बुचकाडीला या म्हणा का बरं किडा पाड ना हे माझे दोन चार शब्द जोडते ना काय त्याचं?
आणि हा मुलीला म्हणावं येताना पाय ओले करून ये
पाय बोलले का करायचे हा.
ओल्या पायाने मुलगी चालते ना मग पाय उमटतात आमच्यासारखी वयोवृद्ध माणसं चौकशी करतात मुलीच्या पायाला चूल आहे स्टोव आहे का गॅसची शेगडी आहे
हा हा बरोबर आहे.
का दारू पाडायची भट्टी आहे त्याच्यामध्ये तुला टाकायचे आहे का बरं किडे पडतो आहे पाणी केव्हा येणार आहे पाणी आलं आहे पाणी पिएंगे आपको
आलं आलं, पाणी आलं पाणी. पाणी पियेंगे पाणी आलं अरे बापरे एवढा घाम फुटला मुलाला नक्की मुलगी पसंत पडली.
ओ काका.
आता तालिका धरून घेतो.
ओ काका.
काय रे?
अरे गामनी फुट नाही ना खरंच उलट्या बावल्या आहेत पण नाकतोंड मग पान घालते ना त्याने अख्ख दुसरी जमाल तो.
थांब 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 घाबरू नको चिंता करू नको. आम्ही शहाणी समजदार माणसं कशा करता आहोत?
हा हा.
हे घे.
काय?
अरे वेडा आता रीतिरिवाजाने वागणं शिका.
बर. हा हा हा.
मी रीतिरिवाजाने त्या मुलीकडे जाणार तिच्या हातात पैसे देणार नंतर तिचं मूत केंद्र पाहणार.
जाणार. देणार. मग तिथं जाऊन दोघं हातानं असं तीर्थ घेणार.
का?
ओ काका अरे मुखचंद्र
हा? हा मग. आणि मी काय म्हटलं?
तुने मूत केंद्र घालती ना महात्मा.
वयामानाने जागा चुकते रे.
अरे काय जागा चुकस काका ते केंद्र वास मारस ना.
हा हा हा. बोटी.
काका बेटी गण बोट्या होत्यात कोणी खायनी इथलं बोगन नंबर पडेल होत.
बेटा साडी सोड.
बोंगडी पीर म्हणा या लोकेश महासी पुरी.
तसं नाही रे.
मग?
पदर बाजूला कर मला चेहरा दाखव.
चेहरा ते हो दिल में उतर कर देखो ना।
काका हो. हो काका.
काय रे?
अरे नवरदेव मी आहे का तू ये?
गाणं लागलं का मला दम निघत नाही.
अरे तू दम काढ ना काका हो म्हातारा विचार तरी बी चेहरा घ्या देखते हो. आणि तुम्ही काय फापलाय की म्हातारा माणूस बी सोडत नाही तू हा?
वाघ अहो वाघ. मुलीला पसंती विचारा.
ठीक आहे बेटा ए परी तुला मुलगा पसंत आहे
बाबा तो जाड आहे ना म्हणून मला आवडला.
हा देख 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 तिले बी आवडी गो मी आते.
हा.
मग फटका मग करले ना. लगन लगन फटका मग करले ना मग सांगा दोन भावले.
का हो
मिया बीबी राजी तो क्या करे काजी?
ऐक लग्नाची लगन तयारी वेळ करू नका काय
अरे लगेच म्हणजे आमचा हो वाघ कुस्त्या करणारा पोरगा आहे.
हा
अजून पाच वर्ष लग्न केलं नाही नंतर मला चिंता नाही.
ओ काका पाच वर्ष नाही आता कर दे मला जगात पाच वर्ष
हा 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 हा. वाघ बस.
हा
मुलाला दम नाही पुढच्या वर्षी लग्न.
पुढला वर्ष अरे बापरे अहो काय वाचू देवा माले मग.
काय? त्याच्या पुढच्या वर्षी हळद.
एवढं फटक्यात
अरे त्याच्या पुढच्या वर्षी बसता.
आणि एवढा खर्च कोण देईल हा
मी करणार. वाटू द्या लागू द्या हो केवढाही खर्च.
असं का
आम्ही गाव मागून सगळी तयारी करू.
असं.
स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धितम बल्लाडो मुर्डम विनायकमहं अल्लाहु अक-
काय करतो काय तू? अरे लग्न आहे लग्न.
काका मी कुराण बी जाणतो आणि पुराण बी जाणतो.
अरे आम्हाला माहिती आहे तू पुराणही जाणतो पुराणही जाणतो. पण हे लग्न आहे. इथे फक्त पुराण चालू ठेव कुराण बंद कर.
ते मधलं पान फाटे गे ना त्यामुळे असं मन सापडी राहणं.
चाल.
आली लग्न गटी समीप नवरा. घेऊन.
सोनिया व्यागरा दियो योजना मधुपर्क पूजन करा राम बोलो भैरा
अरे रे बाप. हो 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 हो. ए अरे थांब रे थांब रे थांब रे हे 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 अरे रडू नको अरे काय झालं त्याला विचार पहिले त्याला रडताना आवाज बसून गेला तीन महिन्यापासून सारखा रडतोय तो दे बाबा काय झालं?
बाप बाई ना मन लगन होत आज म्हणा लगन मस्त कोणता राणना मरी गया बुवा बहीण याच विचारायला पाहिजे म्हणे काय रे भाऊ गच्ची राहणार देखात पण म्हणजे ना सारखा राहणार देखा नाही चला म्हणे येलेच रामनगर मा कोणी मर्दाना येले रोजेली जाणं पडे झाले उराडाले अरे भाऊ म्हणा लगन मास कोणता राणना मरी गया रे
नवरदेव मध्ये घ्या
अरे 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 काय दुःखाने तोंड भरलं आणि त्याचा गळा दाबतोय त्यांचा दोष नाहीये
म्हणा
याची चुकी आहे सर्वी
तो म्हणला ना राम बोलो भाई राम
अरे मधला पांढ सापडली कुर्यात सदा मंगलम दृश्यमद शुभलग्न
काय?
सावधान.
सावधान वय गेला का
झालं लग्न झालं.
मी काय म्हणतो कंडोल्या मुलींना बोलवा
हा कल हा
डीजे
या कंडोल्या हो
भाऊ भाऊ त्या कल्लूवाल्या पोरीले बोलायला बरं
कल्लू आले नाही
कंडोल्या कंडोल्या
हा हा हा.
शे डीजे लावा
डिंजे डिंजे
काय तुले मला पोर नाही भेटली ताई
भेटून या तुमच्या बहिणीला.
चालला
दादा.
मला बोलता अरे कोण तो रडणार तुला
मला बी उंडूक बरी हो ना
तू तर मला बोक्याच कर दिला.
हा.